सावली सोसायटी परिसरात गटारी तुंबल्या, स्वच्छता मक्तेदाराच्या कामचुकारपणामुळे गटारीचं पाणी रस्त्यावर. इचलकरंजी हद्दीतील सावली सोसायटी पाठीमागे असणाऱ्या रस्त्यावरील गटारी तुंबल्या आहेत. त्यामुळे गटारीचं पाणी रस्त्यावर येऊन परिसरात दुर्गंधी पसरली आहे. सदर परिसराचा स्वच्छतेचा मक्ता खाजगी मक्तेदाराला दिला आहे. मक्तेदाराचे कर्मचारी वर्षभरापासून सदर भागाकडे फिरकलेच नसल्याचे धक्कादायक सत्य समोर आलं आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या प्रशासनाने याबाबत चौकशी करून सदर मक्तेदाराची देयके स्थगित करावीत अशी मागणी नागरिकातून केली जाते. इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील शहापूर परिसरामध्ये असणाऱ्या सावली सोसायटी परिसर, राधाकृष्ण कॉलनी, समाधान हॉटेल परिसर, प्राईड इंडिया रोड परिसर, समर्थ कॉलनी, तुळजाभवानी मंदिर व अपार्टमेंट, करणी प्रोसेस मागील परिसर, रोटरी कॉलनी या परिसराची स्वच्छता करण्यासाठी महापालिकेने खाजगी मक्तेदार नेमला आहे. परंतु सदर परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. या परिसरामध्ये मक्तेदाराने स्वच्छता करण्यासाठी कर्मचारीच नेमले नसल्याचे धक्कादायक चित्र या परिसरात दिसत आहे. घंटागाडी व्यतिरिक्त कोणताही सफाई कर्मचारी सदर परिसरामध्ये आज अखेर पाहायला मिळाला नसल्याने नागरिकातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सध्या परिसरात सर्वत्र गटारी तुंबल्या आहेत. प्राईड इंडियाकडे जाणाऱ्या रस्त्यावर घाणीचं गटारीचं पाणी येऊन रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलं आहे. याच घाणीतून नागरिक व वाहने ये जा करत असल्याने परिसरामध्ये दुर्गंधी पसरली आहे. सदर भागाची स्वच्छता व्हावी व रस्त्याला आडवे नळ घालावे यासाठी महापालिकेला निवेदन देऊनही महापालिकेचे अधिकारीही तिकडे फिरकले नसल्याचे स्वच्छतेचा ठेका फक्त मक्तेदाराला पोचण्यासाठीच दिला आहे की काय अशी शंका निर्माण झाली आहे. त्यामुळे सर्व प्रकारची चौकशी महापालिका प्रशासनाने करावी व सदर मक्तेदाराची देयके स्थगित ठेवावीत अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.